आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक विषय सविस्तर जाणून घेतो, पण आज पारंपरिक आणि आधुनिक दिवाळी यामध्ये आपण काय गमावलं त्याबद्दल बोलणार आहोत. पण बोलण्याआधी कवी निलेश चव्हाण यांची एक सुंदर कविता आठवते. ती ही एक दिवाळी होती, सगळे सोबत असायचे, चेहरे ते वेगळे जरी सगळे सारखे दिसायचे. खरेदी करायला मिळून आम्ही सगळे जायचो बाजारी, नाती गोती तर असायचीच आणि सोबत असायचे शेजारी. पूर्वीची दिवाळी मला नाही अनुभवता आली, पण ती दिवाळी म्हणजे घराघरातला सुगंध, फुलं, फराळ, आजीचा आवाज आणि एकत्र कुटुंब पद्धतीची गंमत काही वेगळीच होती. घर स्वतःच्या हाताने सजवलं जायचं. ताज्या फुलांचं तोरण, मातीचे दिवे आणि मातीचा सुगंध, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू, शेजाऱ्यांना दिलेले फराळाचे डबे आणि दिवाळी अंक ही होती आनंदाची खरी कारणं. पण आता दिवाळी आली की अमेझॉनवर ऑफर्स, इंस्टाग्रामवर रील्स आणि व्हॉट्सॲपवर फॉरवर्ड केलेल्या शुभेच्छा इतकंच. घरातल्या मातीच्या पणत्यांची जागा आता इलेक्ट्रिक दिव्यांनी घेतली आणि संवाद मात्र बंद झालेत. फराळ बनवण्याऐवजी ऑर्डर येते आणि भेटायला जाण्याऐवजी स्टेटस लावले जातात. दिवाळी म्हटलं की तीन गोष्टी सगळ्यात पहिल्या. एक, मातीचा किल्ला. दोन, अंगणात भली मोठी रांगोळी आणि तीन, घरात तयार केला जाणारा कंदील. दरवर्षी वेगळा किल्ला करण्याची ती हौस आजही आठवते. बागेतून माती आणायची, कागदाचे झेंडे आणि बाबांकडून हट्टाने आणलेले मावळे आणि छत्रपती शिवरायांची मूर्ती. त्यावेळी हा किल्ला म्हणजे आपल्या छोट्या स्वराज्याचं प्रतीकच वाटायचं. त्या किल्ल्यातली सर्जनशीलता, शिवरायांप्रती प्रेम आणि बालमनातील अभिमान हीच खरी देशभक्ती होती. आजही तो किल्ला पाहिला की पुन्हा बालपण जिवंत होतं. आत्या, आई, काकू, आजी यांच्यासोबत रात्री 2-3 वाजेपर्यंत बसून मोठी काढलेली संस्कार भारतीची रांगोळी आणि कंदील बनवताना रंगीत कागदात गुंडाळलेल्या त्या लहानशा दिव्याने घराचं वातावरण उजळून जायचं. आधुनिक दिवाळी वाईट नाही बरं का, ती सोयीची आहे. पण त्याने नात्यांची जवळीक होते का? आजीचा मायेचा हात नातवाच्या पाठीवर फिरतो का? कदाचित आपण दिव्यांचा प्रकाश वाढवलाय, पण मनातील उजेड मात्र थोडा कमी झालाय. तंत्रज्ञानाने दिवाळी तर सजवली, पण तिचा आत्मा असलेला एकत्रपणा, स्नेह, आपुलकी, प्रेम कुठेतरी हरवत चाललंय ना? आता ज्यांच्या कवितेने आपला हा विषय सुरू झाला त्यांच्याच ओळींनी आजचा आपला व्हिडिओचा विषय थांबवूया. दिवाळीला दिव्यासारखं आतून उजळून यायचं असतं, दिवा नसला हरकत नाही, आपण दिवा व्हायचं असतं. मग या दिवाळीत एक संकल्प करूया, पुन्हा मातीचा किल्ला बांधूया, दिवे लावूया, शेजाऱ्यांना आपलंस करू आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या संस्कृतीचा उजेड पुन्हा प्रत्येकाच्या मनात निर्माण करू. कारण संस्कृती टिकवणं म्हणजे फक्त भूतकाळ जपणं नाही, तर भविष्यासाठी उजेड साठवणं आहे. शुभ दीपावली.